नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय 6 वाजून 45 मिनटं आणि मी आहे उबरमध्ये Login. विचार करतोय की ओलाचा पास घेऊ का नको घेऊ, कन्फ्युजनमध्ये आहे. लास्ट टाईम ओलाचा पास घेतला होता, काम तर सगळं उबरमध्येच झाला, फक्त एकच राईड झाले होते ओलामध्ये. तर आज बघू कसं काय सीन आहे, नाहीतर मग घेईल जर याच्यामध्ये ट्रिप जर नाहीच लागल्या तर. ट्रिप झाली आहे कम्प्लीट. उबरने थोडेसे पैसे कट केलेत, पण ठीक आहे. आता सध्या मी आहे कुठे, तर आता मी आहे BKCमध्ये. इथे NSE national stock एक्सचेंजच्या इथे मी आहे. आणि आता इथून कशा ट्रिप लागतात I don't know. मी उबरचा पण पास आहे आता आपल्याकडे आणि ओलाचा पण पास आहे आपल्याकडे. तर उबरचा चालू आहे, काय वाजत तर नाही. ओलाला चालू करून बघूया. ओला बघू कसा चालतोय. ओला सांगतोच तुम्हाला की ओलामध्ये कशा ट्रिप लागतात. आतापर्यंत काही ओलामध्ये काही लागली नाही. सकाळी पण एक पण ट्रिप लागली नाही ओलामध्ये, उबरमध्येच लागली. पहिलीच ट्रिप लागली, पहिलीच ट्रिप उचलली. एक्झिट आणि एका लोकेशनवरती आलोय. पण या लोकेशनवरती असं होतं की ठाण्याची ट्रिप लागत होती, पण मी उचलली नाही. आणि तेच मोठा प्रॉब्लेम झाला की उचलायला पाहिजे होती. त्यानंतर मग ह्याची ट्रिप लागत होती आपल्याला, कुठली, काय बोलतात रे, ठाण्याची ओलामध्ये लागत होती. 25 किलोमीटरचे 600 रुपये देत होता, 592 रुपये देत होता. ॲक्सेप्ट केली, नाही भेटली. ठीक आहे. इथे मग आता वाट बघतोय. ट्रिपा लागतात हळूहळू, ट्रिपा लागतात, असं नाही की कंटिन्यू लागतात. हळूहळू हळू एकात एक एकात एक एकात एक अशी ट्रिप लागतात. तर मी वाट बघेन, भेटेल. मला असं वाटतं की इथून ट्रिप भेटेल आपल्याला. ठीक आहे, जाऊ दे. आणि मी परत BKCमध्येच आलो. म्हणजे आता माझ्या लेफ्ट साईडला BKCच आहे. युटर्न मारला ना तर मी BKCमध्येच आहे. काय समजत नाही भाई. मस्त ठाण्याची ट्रिप उचलली असती ना तर काम 25 झालं असतं. ठाण्यावरून ह्या साईडची कन्फर्म ट्रिप लागतेच लागते. काय एवढ्या बेकार बेकार ट्रिप देता. पोचले आता कुर्ल्यामध्ये. कुर्ल्याची ट्रिप घेण्याचं एक पाठीमागचं कारण असं होतं की कमी डिस्टन्समध्ये थोडे चांगले पैसे दाखवत होता, म्हणून मी कुर्ला घेतला, कुर्ल्याची ट्रिप घेतली सॉरी. तर आता कुर्ल्याला आहे, नरिमन पॉईंट्स वगैरेच्या ट्रिप्स लागत आहेत. टेक्निकली बघायला गेलं तर त्या साईडच्या ट्रिप्स घेऊन काहीही उपयोग नाही आहे, जस्ट because तिथून रिटर्न लागायच्या चान्सेस खूप कमी आहेत. अरे यार, हे काय लागतंय अंधेरी. अंधेरीला जायला 1 तास दाखवते आणि फेअर दाखवते 200 रुपये. कोण जाणार आहे 1 तासामध्ये 200 रुपये? त्याच्यामध्ये अजून ट्रॅफिक भेटली तर मग लफडाच लफडा. इथे थांबून बघायचं.
काय सीन आहे, 3-3 4-4 किलोमीटरचे पिकअप, म्हणजे एवढे लांब लांबचे पिकअप येतात. आश्चर्याची गोष्ट आहे. आम्ही सध्या आहे तुर्भेमध्ये. तुर्भेमध्ये पोचलो कसा, तर मला डायरेक्ट ट्रिप लागली कुर्ल्यावरून ओलामध्ये तुर्भेची. मस्त दिले, 17 रुपये पर किलोमीटरचा रेट होता. आता इथून काय लागतोय काय नाही, नो आयडिया. गाडी युटर्न मारून घेतो, पॅ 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 करतायत सगळे. घनसोलीवरून डायरेक्ट BKCची ट्रिप लागली होती, तर मी विचार केला की यार चला उचलूया. ट्रिप काही जास्त लागत नव्हते नवी मुंबई साईडला पण. पण आता असं झालंय की आता इथून कशा ट्रिप लागतात काहीच माहिती नाही. 11:30 वाजतायत आणि आतापर्यंत गाडी चालली आहे ती 90.6 किलोमीटर गाडी चालली आहे. टेक्निकली बघायला गेलं ना तर ठीकठाक आहे, फक्त एवढंच आहे की सबस्क्रिप्शनमध्ये पैसे सध्या जास्त जात आहेत, म्हणजे दिवसाचे 310 रुपये सबस्क्रिप्शनमध्ये पैसे जात आहेत. तर एक विचार करायची गोष्ट आहे. हम किलोमीटर 18 रुपये पर किलोमीटरचा वादा. हो, चुनाभट्टीवरून सायन ईस्ट 4 किलोमीटरचा पिकअप, 2 किलोमीटरचा ड्रॉप, किती 113 रुपये. नाही कडक. चला, हा 18 रुपये पर किलोमीटरचा वादा करतोय ना ओला, तर ओला बघू. छोटासा स्क्रॅच आहे आणि पाठीमागच्या साईडला पण हलकेसे स्क्रॅच आहेत. भाई माझ्याकडनं लय मोठी चुकी झाली की इथे या ठिकाणी आलो, म्हणजे ठिकाणी आलो, घाटकोपरमध्ये आलो ठीक आहे, पण त्या चुत्या गल्लीमध्ये गेलो, आई शपथ, गाडीला वाचवण्याचं मेन म्हणजे काम होतं. हे कुर्ला बिर्ला, कुर्ला घाटकोपरमध्ये सहसा न जाण्याचा विचारच मी करतोय. माटुंगा बेकार सीन भाई, बेकार सीन. पूर्ण स्लम एरिया. कस्टमर होता तो पण त्याच एरियामधून बिलॉंग करत होता. नुसता अंगाला वास दुनियाभरचा. स्वतःच सांगते की मी आंघोळ केली नाही, निर्लज्ज सदा सुखी. काय बोलणार, पण ठीक आहे, काय हरकत नाही. टाइम होतोय 1 वाजून 33 मिनिटं. विचार करतो डबा खाऊन घेऊ काय का कुठे दुसरीकडे जायचं. इच्छा तर नाही आहे तशी, पण भूक लागली पण इच्छा नाही आहे. समजते. कुर्ला नाही जायचं कुर्ल्याला. ठीक आहे, बघू थांबा कसं काय सीन आहे. मला थोडासा स्टेबल होऊया, मी थोडासा अनस्टेबल आहे. हो, फोर्टला फोर्टची ट्रिप लागली डायरेक्ट एक तास. मी याला हे करते 1 स्टार रेटिंग. नुसता डोका खाल्ला की भाई कधी पोचू कधी पोचू, एवढे ट्रॅफिक एवढे ट्रॅफिक, 2 मिनिटाच्या रस्त्याला यार इतका वेळ, असा वेळ तसा वेळ, तुझ्या आईच्या गावात रेटिंगच खराब. आता मी आहे ना मस्तपैकी डबा खायचा प्रयत्न करतो. इथे मी गाडी मध्येच लावली आहे, इथे अशी टेक्निकली गाडी लावली तर नाही पाहिजे. जागा बघतो, डब्बा खाऊन घेतो. आणि CNG level बघा जरा आपली, 3 काट्या बाकी आहेत. तिसऱ्या काठीवरती आपला हे आहे CNG. तर मग ठीक आहे, डबा खाता खाता घरच्या साईडची ट्रिप लागते तर गा सोडा है ना. आईच्या गावात ठकठुक झाला, ठकठुक. हा फक्त आणि फक्त टाइमपास. त्या दादाची गाडी तिकडे अडकणार, माझी गाडी इथे अडकणार. Management zero technically. माझ्या पाठीमागं पण गाडी आहे इथं, हे बघ. तो बघ, तो थेरडा तिकडं, तो बघा, हा बघा, शाबास. तर ही गाडी निघल्याशिवाय ना, ही सिविक निघल्याशिवाय ती निघणार नाही. ती ही निघली ना की ती पुढे जाईल, मग माझी गाडी इथून निघून जाईल. तो पण अडकला बरं तिथे. <laughs> सेकंड जो आहे तो CNG एवढ्या रुपयाचा बसलाय गाडीमध्ये. आणि मी तिथे गो टू होम टाकून ठेवलंय ओलामध्ये आणि उबरमध्ये. तर टाइम जो होतोय तो आता होतोय यायला ह्याच्या 3 वाजून 16 मिनिटं. Lower Parel include 0.8 पैसा प्रीमियम. यायला कंपनी काय करते काय? होतोय 7 वाजतायत. आता मी सध्या आहे खारघर सेक्टर 35. निलचे गावावरून तळोजाची ट्रिप लागली होती, तळोजावरून खारघरची ट्रिप लागली. तर असं करता करता आता मी सध्या आहे खारघर सेक्टर 35 मध्ये. आता इथून माझं घर जवळपास असेल 10-11 किलोमीटरच्या आसपास. मी रॅपिडो, सॉरी आईची कटकट, रॅपिडोचं नाव काय येते मला तेच समजत नाही. रॅपिडो नाही, ओला आणि उबरमध्ये गो होम टाकून ठेवलंय. माझ्या घरच्या साईडची ट्रिप लागली तर लागली, नाही तर मी डायरेक्ट घरी जाणार आणि डे क्लोज करणार. आतापर्यंत गाडी बरोबर 199.6 म्हणजे 200 किलोमीटर चालली आहे. तर ही गाडी होऊ शकते की 210 किलोमीटर पण चालेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण चालेल. डिपेंड करतं की मला ट्रिप भेटते की नाही ते. पण टेक्निकली बघायला गेलं तर आपण 12 तास जे आहे ते कंप्लीट झालेले आहेत. सो बऱ्यापैकी चांगला दिवस गेलाय आजचा. आणि मी निघतो घरच्या साईडला, भेटली तर भेटली, नाही तर नाही.